तर त्या लोकांनी लगेच तयारी केली गावाच्या गावकऱ्यांनी बर का.
मामाने सांगितलं नियमाप्रमाणे तयार केली. बोला याला हो बघा लागला,
सांगा याला हो बघा लागला, सांगायचं हो बघा लाकुडा तयारच हो बघा केलं या. तयारच करून तिथं रवला, तयारच करून तिथं रवला. बाळू माझ्या मामान काही केलं या, बाळू माझ्या मामान काही केलं या. भंडाऱ्याची चिमट तिथं मग काढली, लाकडाला हो बघा लावल्या, लाकडाला हो बघा लावल्या. आणि तारकच हो बघा मंतर, लाकडाला हो बघा बोलल्या. त्या ठिकाणी मामाने काय केलं?
ते मामाने सांगितलं नियमाप्रमाणे सगळं लाकूड आणलं त्या जागेला,
लाकूड आणला, रवला, सुतारा सांगून घोळून ती लाकूड रवलं बर का.
रवलेल्या जागेला काय झालं त्या जागेला प्रकार कसा झाला? मामाने भंडाऱ्याची चिमट बरे का.
भंडाऱ्याची चिमट घेतली, त्या लाकडा लावली, तारक मंत्र सांगितला आणि साक्षांत भगवान श्री शंकरा सांगितले, महाराज ह्या मात्र लाकडाला वेश यावं, ऑफिसनं मात्र न आलं पाहिजे बरं का.
होय होय, असे मामाने सांगितलं त्या जागेला बरं का. काय झालं माहितीये का?
आणि मात्र एक लोटका नाही लावला, लोटका तिकडे सागराच्या लाकडावर ठेवलं आणि तो पिशाच्याला माणूस बचवला, भांडऱ्या चिमट टाकली आणि त्याला मात्र एक कापडात घालून ती लाकडा गाडग्यात घालून ती मात्र पिशाचार्य तिथं नष्ट नाहीच केलं.
होय, हा नष्ट केलं त्या जागेला आणि मात्र थर वाढला त्या वेळेला.
मामा म्हणले चुकलो मेलो, इथनं मला सोडा. तर मामाने सांगितलं इथून माग कित्येक माणसाचा तो नष्टाव केलाय, त्याचं तुला मात्र फळ आहे, तेव्हा तू मेलास आणि जित्ता राहिला, तुला आम्ही सोडणार नाही बरं का.
होय, असं म्हणून ते मेतके गावाला त्या जागेला बरं का.
मामानी मात्र ती सांगून आणि त्या सागाच्या लाकडात तारक मंत्र सांगितला. तारक मंत्राच्या योगाने मामाने सांगितले, बाबानो तुमचे आयुष्य चंद्र सूर्याच्या पर्यंत ह्या लाकडाला कुणी पिशाचार्यानं कुणी घाला घाली कुठल्याही माणसं संकट असेल तर मानुष्या लाकडाला मात्र तुम्ही आणून आलिंगन द्यायचं.
होय, अलंगंजाची त्याची भेट घ्यायची, त्याच्या भोवताना 5 प्रदक्षिणा काढायचं. तुमच्या मागली इडा पिडा करणी भरणी सगळी ती जगेला.
आणि मात्र राचीला असं मामानं सर्व गावाला सांगितलं. भंडाऱ्याची चिमट तिथं दिली, तोच मात्र लाकूड आता सध्या त्या ठिकाणी आहे बरं का.
आता त्या जागेला आता चालू राहिले त्या जागेला महिमा लागलाय त्या गावात वाढायला.
महिमा तिथं वाढला, ती लाकूड अद्याप सध्यात आहे तिथं. आता जर मामानं वचन दिलंय त्याप्रमाणे संकट आपलं असेल तर तिथं जायचं संकट दूर होतंय बरं का.
असे सांगितलं त्या जागेला, त्या भशेने मामाने आशीर्वाद दिला तर त्या जागेला बरं का.
अशा मन येळ लागा एवढ्या टाईमाला मामा याचा महिमा वाढायला लागला.